मुख्य ने एक नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खात्याचा विषय आहे आम्ही अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल आमचे नेते श्रीरंगप्पा बारणे असतील यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमी संपर्क करत असतो त्या अनुषंगानं शास्त्रीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते अकरा ऑक्टोबरला त्यावेळेला आमचे नेते श्रींगप्पा बारणे यांनी सर्व मंडळींच्या आग्रह धरला की साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी घेऊन जा कमीत का आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे शास्त्री आपण जर माफ केलं तर मला वाटतं पनवेलकरांचा जिवाळ्याचा पण सुटेल अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीचा मान ठेवून त्याच वेळी सेम डे म्हणजे आपल्याला माहिती आहे की आम एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द काय असतो त्या दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अलाउन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल परंतु सरकारचे काही धोरण असतात ते अवलंब करायला वेळ जातो इम्प्लिमेंट करायचं असतं त्या अनुषंगाने आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याचा फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना तुमच्या मध्ये कळवा की आपण शास्ती माफ केलेली आहे देशाने घेतली आणि त्याच जनहिताचे जे कार्यक्रम असतील जनहिताच्या योजना असतील त्या लोकांच्या पाठी पोचल्या पाहिजे आपण राज्य करते कर म्हणून त्यांना त्यांचा लाभ भेटला पाहिजे एवढं धोरण आमचं आमचा काय श्रेयवाद नाही काय नाही हे ना आता तुमच्याकडनं माहिती मिळतं आमच्याकडे तसं श्रेयवादासाठी आम्ही आलो नाहीये आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे सर्व सेवक आहोत यापुढेही जनतेच्या सेवेसाठी आम्ही असंच काम करत राहू आपण पाहत असाल त्याचा प्रत्यय समोर आहे हा बॅनर आपण पाहू शकता महायुतीचे म्हणून आपण पाहिलं तर आम्ही कुठेही चूक केलेली नाहीये आम्ही महायुतीचा धर्म पाळतो आणि त्या धर्माच्या हिशोबात आम्हाला आमच्या नेत्यांशी सर्वांना सांगण आहे की आदेश आहे की आपण राज्यात तीन पक्ष म्हणून काम करतोय कुठेही एकमेकाचा पक्ष दुखवेल असे कुठलं कृत्य करू नये या अनुषंगाने आमच्याकडून कुठली चूक होत होणार नाहीये आता कुणी यदा कदाचित चुकून लागले असेल घाई गरबड्यामध्ये ते, ते सांगू शकत नाहीये पण आपल्या समोर पुरावा आहे आम्ही ते नाही फोटो आहे फडणवीस साहेबांचा आहे आणि आमच्या नेत्यांचा आहे वरती आहे बाळासाहेबांचा